एव्हरीवन, मी shubham. तुम्हाला माहीत आहे मी ॲज अ फिटनेस ट्रेनर म्हणून काम करतो आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे की अ, मी जेव्हा फिटनेस इंडस्ट्रीमध्ये अ, सुरुवात केली ती दोन हजार एकवीसला चालू केली. मला या इंडस्ट्रीमध्ये पाच वर्ष झाली. ज्या दिवशी मी ॲज अ फिटनेस ट्रेनरचा जॉब करत होतो त्यावेळी ठरवलं होतं की आपल्याला एक दोन वर्ष जॉब करायचा, त्यानंतर आपल्याला स्वतःचं बिझनेस स्टार्ट करायचा, म्हणजे आपल्याला जिम टाकायचं आहे. पण माहीत आहे ना की आयुष्यामध्ये अपडाऊन्स येत राहतात, अ, काही गोष्टी आपल्याला मिळत नसतात वेळेवर. पण आपण एवढंच लक्षात ठेवा की कोणतीही गोष्ट जर प्राप्त करायची असेल तर हार मानायची नाही, एक दिवस आपला असतोय. आणि तुम्हाला माहीत आहे फायनली माझा आज दिवस आला आहे, म्हणजे माझी स्वतःची जिम चालू होत्या. हे बघा, मला भरपूर लोकं म्हणलीत की ह्यात काय नाही, तुला काय होणार नाही, तुला जमणार नाही. पण स्वतःवरती मला विश्वास होता की मी एक दिवस हे करून दाखवणार आणि फायनल मी केलं आहे. एवढंच मित्रांनो लक्षात ठेवा की जे तुम्हाला आवडते ना ते करत राहा, एक दिवस तुमचा आहे, फक्त हार नाही मानायची. आणि फायनली माझी जिमचं ओपनिंग बावीस ऑक्टोंबरला होणार आहे. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं म्हणून मी हा व्हिडिओ करतो आणि भरपूर दिवसांनी ही रील मी पोस्ट करणार आहे. Thank you.